नमस्कार, आपण ऐकत आहात radiomarathi. Colors Marathi या वाहिनीवरती सुरू असलेला रियालिटी शो मराठी बिग बॉसच्या घरात काय चाललंय, चला तर पाहूया. भावा बहिणीच्या अतूट नात्याची महती सांगणारा रक्षाबंधनाचा सण बिग बॉसच्या घरातही साजरा होणार आहे, पण थोड्या वेगळ्या पद्धतीनं. सदस्यांना बिग बॉसनं बहिणीसोबतच्या अविस्मरणीय आठवणी शेअर करायला सांगितल्या आहेत. अभिजितनं आपल्या बहिणीसोबतच्या आठवणी शेअर केल्या. बहीण आणि माझं वडील आणि मुलीसारखं नातं असल्याचं त्याने सांगितलं. आपली आठवण सांगताना अभिजित भावूक झाला. माझ्या पाच बहिणी आहेत, त्यांची लग्न झालेली आहेत, त्या त्यांच्या सासरी आहेत. रक्षाबंधनाला त्या मला आशीर्वाद देतात, पण त्यांना ओवाळणी देण्यासाठी माझ्याकडे पैसे नसतात. त्या माझ्या मोठ्या सपोर्टर आहेत. मी मोठा माणूस होईल असा त्यांना विश्वास आहे. मोठी बहीण ही माझी आई आहे, असं सांगून Surajchavan भावूक झाला आणि त्याला रडताना पाहून घरातील सर्व सदस्यांना त्यांच्या बहीण आणि भावांची आठवण आली. दरम्यान बिग बॉसच्या घरात शुक्रवारी बिग बॉसचा कल्ला टास्कमध्ये धनंजय पवार, Surajchavan आणि निक्की अरबाजची जोडी विजेती ठरली. छोटा पुढारी घनश्याम निक्की आणि टीमच्या मागे मागे करत असल्याची तक्रार काही घरच्यांनी केल्यामुळे घनश्यामला चांगलाच राग आला आहे. तिकडे निक्की देखील अरबाज आणि तिच्या रिलेशनबद्दल कन्फ्यूज आहे, त्याबद्दल ती जान्हवीशी बोलते. अरबाज मात्र स्पष्ट करतो की निक्की त्याची फक्त मैत्रीण आहे. इरिना बिग बॉसकडे पेन्सिल पेपरची मागणी करते, कारण तिला मराठी भाषा शिकायची आहे. बिग बॉस इरिनाला खडू देतात आणि तिला फक्त वैभव मराठी भाषा शिकवणार असे आदेश देतात. वैभव आणि इरिना एकमेकांच्या मैत्रीची बॉन्डिंग घट्ट असल्याचं कबूल करतात. पॅडी कांबळे मात्र घनश्यामवर नाराज आहे. बिग बॉसचा कल्ला या कार्यक्रमात घनश्यामनं जाणून बुजून आपल्याला डावलल्याचं पॅडी म्हणतात. त्यावर घनश्याम त्यांची माफी मागतात. नेहमीप्रमाणे आर्या या एपिसोडमध्ये देखील कन्फ्यूज वाटली. अरबाजनं लसूण आणि अद्रक मिरचीच्या बदल्यात आपल्याला नॉमिनेट केल्यामुळे निक्की देखील रागावली होती. जान्हवी आर्याला घालून पाडून बोलत असताना VarshaUsgaonker मध्ये पडल्या, त्यामुळे जान्हवीनं वर्षाताईंना धारेवर धरलं. एकूणच काय तर शनिवारी भाऊचा धक्क्यात नॉमिनेट झालेल्या सदस्यांपैकी कोण घराबाहेर जाणार हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. बिग बॉसच्या घरातल्या अशाच इंटरेस्टिंग घडामोडींसाठी कलर्स मराठीवरती सुरू असलेला reality show Bigg Boss season पाच नक्की पहा. आणि हो, या शोचे सर्व एपिसोड तुम्ही जिओ सिनेमावरती पाहू शकता. आणि या घरात घडणाऱ्या इंटरेस्टिंग गॉसिप विषयी जाणून घेण्यासाठी यूट्यूब वाहिनी radiomarathila नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा.